नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस आणि शेतकऱ्याला म्हणा आज एकोणीस वीस एकवीस तीन दिवस सरी सरी येणार आहेत. तर मग सांगायचं झालं तर पुणे, नगर, त्याच्यानंतर नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, त्याच्यानंतर इकडं बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा ह्या भागात काय होणार आहे, आज दुपारनंतर चांगल्या सरी येणार आहेत.
हा सर.
कडक ऊन पडेल बघा असं दहा वीस मिनिट लगेच वातावरण चेंज होईल आणि लगेच पावसाला सुरुवात होईल.
हा सर, नक्की.
आणि सर्वदूर पडणार नाही याचे हे मात्र लक्षात घ्या. लोकांची अपेक्षा आहे सर्वदूर पडेल का, सर्वदूर नाही पडणार.
हा पण सर, शेतकऱ्यांना म्हणजे पिकांना पाणी मिळेल का, म्हणजे जीवनदान मिळेल?
हा, पेंडोलचा चांगला पडणार आहे.
बरं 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 नक्कीच सर. चांगल्या पावसाची म्हणजे शक्यता कधी?
आणि शेतकऱ्याला म्हणा की आता वारं सुटलंय ना, तुम्ही बघा ना,
हा, वारं सुटलेलं आहे.
हे चोवीस तारखेला वारं बंद होणार आहे. चोवीस ला काही ठिकाणी पंचवीस ला बंद होईल आणि पंचवीस पासून राज्यात मग विदर्भात मग परत पावसाला वातावरण पोषक होणार आहे. मग ते पाऊस विदर्भाकडूनच येणार आहे. विदर्भ आणि मराठवाडा मग परत मग चांगला पाऊस पंचवीस ते पाच जुलैच्या दरम्यान मग पाऊस येणार आहे. त्याचा आपण नंतर हिडू देऊ, पण पंचवीस पासून चेंज होणार आहे, वातावरण पोषक होणार आहे,
हा सर, आणि अ, शेतकऱ्यांना सर एवढ्या मोठ्या पावसाची सध्या काही गरज पण नाही, म्हणजे आपला पेंडवणी जरी पडला तर.
तितका पडणार आहे. तुम्ही माझ्या ते रील मध्ये आत टाकलंय बघा, माझी सोयाबीन दाखवली ती आपण धूळ पेरणी केलेली.
हा सर, मी ते तुमचा व्हिडिओ टाकलेला आहे युट्यूब शॉर्ट.
आणि नाही नाही आजच टाकलाय परत. आणि कापसाचा बी सकाळीच एक रील टाकली बघा आपलं इंस्टाग्रामला.
हा सर.
हा, कापूस कसा उगवलेला त्याची. आणि आज विशेष तुम्हाला सांगतो, तूट लावून घ्यायला बघा, कारण की दुपारून पाऊस येणार आहे म्हणून.
हा सर, नक्कीच. आणि
आज मुद्दाम काय केलं, दोन तीन दिवस ना प्रोग्राम कॅन्सल केले. सध्या म्हणलं मला आज तूट लावून घ्यायची, उद्या काय करायचंय खुरपून घ्यायचा कापूस, तर नसताना सुद्धा खुरपायलो.
हा सर, नक्कीच. म्हणजे आपला का कापूस सर म्हणजे अ, चांगल्या अवस्थेत आहे म्हणजे सध्याच्या स्थितीला.
हो, नाही नाही सगळ्यांचेच काय काय इच्छित आहेत कापूस आमच्या इकडं.
हा. नाही म्हणून तुम्ही अगोदर केलेली सर, पावसा अगोदरच.
काय झालं, आम्ही केलं की माझ्या बाजूचे दहा गाव करते की दहा गाव करून बघून तिथे दहा करते, असं करत आमच्या परभणी जिल्ह्यात काय काय लोकांचे इचित कापूस आहेत, काय काय जणांचे सत्तावीस मेचे कापूस आहेत बाबा कोरडवाहूचे.
हा ना, म्हणजे जितकी लवकर केले तितके फायदा आहे. तसेच उडीद मूग पण लवकर पेरणी केली तर तितकाच फायदा आहे.
हो,
हा सर, महाराष्ट्रातील शेतकऱ्याला काय संदेश द्याल मग?
आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूरचा सध्या पाऊस नाही, फक्त तुरळक सरी येणार आहे, जिकडे पडला तिकडे भाग बदलत आहे. सर्वदूरची अपेक्षा ठेवू नका, सर्वदूर सध्या तरी नाही. पंचवीसच्या नंतर पुन्हा एकदा चेंज होणार आहे, मग ते मग विदर्भ आणि मराठवाड्यात मग ते चांगला पाऊस पडणार आहे. मग त्याच्यानंतर एकोणतीस ते दोन जुलैच्या दरम्यान जरा चांगला येईल, त्याचा हिडो नंतर देऊ, पण सध्या तरी सर्वदूर नाही पाऊस.
बरं बरं.
भाग बदलत पडणार आहे, जिकडे पडला तिकडे पडणार आहे.
हा सर, नक्कीच. आणि शेतकरी आपले आपण जी रेकॉर्डिंग टाकतोय त्या रेकॉर्डिंगला प्रेम देत आहेत, म्हणजे लाखो म्हणजे तीस ते चाळीस.
आता आणखीन एक सांगा, काय झालं पंधरा मे ते तीस मे जिथं पाऊस पडला ना तिथं जास्त पडणार, जे भाग सोडला त्याला सोडूनच देणार,
हा. हा बरोबर, हा देखील महत्व.
त्याला कुठला ना. हो हो,
हो सर, चालेल सर, धन्यवाद सर आपण अंदाज दिल्याबद्दल. अ, असाच आपल्याला रेकॉर्डिंगद्वारे अंदाज देत चला.
दररोजच देऊ वाटल्यास मी कॉल करत जा शेतकऱ्याला ना. कसं आहे आपला जोपर्यंत कापस वर येत नाही तोपर्यंत चालू ठेवू. आणि फवारणीचं बी नियोजन सांगतो. याचे कापूस कापसात शेतकरी असेल तर ते ऐकत असतील तर त्यांना एक सांगा. हॅलो, कोणता तज्ञ सांगणार नाही तुम्हाला सांगतो.
हा सर, नक्कीच.
मी कापूस तुम केव्हा शेतकऱ्यामुळे लावलाय. आता कापूस उगवल्याच्या नंतर दोन पानावर आलं, त्यांना म्हणा तण नसताना खुरपून घ्या, म्हणजे नुसतं त्याच्यापाशी जागा हलवा म्हणा तिथली.
हा. हा म्हणजे मोकळी करा भुसभुशीत.
कारण की काय होतं, ती जमीन तुडवल्या जाते ना, इतका कापूस उठतोय, खत न द्यायची सुद्धा गरज आहे. खत न देता काय करा, एखाद्या शेतकऱ्याला वाटलं तुम्ही म्हणा शेतात जाऊन प्रयोग करा, शेतात जाऊन त्या कापसाला पायानं वाटल्या चेपलीनं असं नुसतं बाजूची जागा हे करा, आणि पुन्हा दोन चार दिवसांनी तिथले झाड जाऊन बघा ते किती उंच वाढत येतं.
हा, म्हणजे साईडला पाहिजे का?
नाही असं खुरपल्यासारखं करायचं तण नसताना. नसता शेतकरी काय करते, तण व्हायची वाट बघते तर मग खुरपी देत, मग त्याला काय अर्थ नाही.
हा सर, नक्कीच. म्हणजे यामुळे मग ते अ, आपला जे कापूस कपाशी झाड आहे ते देखील उंच वाढतंय. आणि जर-
काय होतंय, ती जमीन तुडवल्या जाते, तुडवल्याच्या नंतर काय होतंय की ते कापूस खूप उठत आहे. तुम्हाला सांगतो, अमेरिका इस्रायलला काय करतात माहिती आहे का, त्यांचे व्हिडिओ मी बघितले होते, तर ते नांगरते जमीन, नांगरते नंतर त्याच्यावर दबई फिरू देत. दबई तर आपल्याकडे शक्य नाही, आपल्याला जेसीबीच भेटत नाही, खांदायला भेटत नाही, दबईचं कुठून जोड लागल. तर मग ते दबई फिरू देत, तर जमीन गच्च करते, तर मग नंतर ठिबकातून कापूस लावते. कापसाला जमीन नेटी लागते, नेटी म्हणजे विदर्भाच्या भाषेत नेटी, आपल्या इकडे म्हणतात की गच्च जमीन लागते.
हा सर. हा म्हणजे ते दबाई फिरवल्यानंतर म्हणजे एकदम कापूस उठतोय, म्हणजे जमिनीला काहीतरी असा.
हा नसं मग त्याला पर्याय काय करावा लागते ते पण सांगतो, म्हणजे स्वतः प्रॅक्टिकली कापूस करतो. मग काय करावं लागतं, कापूस उगवल्याच्या नंतर गुडघ्या इतका पेंढरा इतका झाला की त्याला ओलाच ओढायचं, म्हणजे आऊत उल वापसा नसताना वर भरायचं, मग ते जमीन काय होती नेट येते. तसं केल्यावर बी कापूस उठत आहे.
हा सर, नक्की शेतकऱ्यांनी प्रयोग करून बघा वाटलंच तर पूर्ण.
यंदा मी तीन बाय एक कापूस लावलेला तुम्हाला प्रत्येक खेळ देणार आहे, दररोज देतो वाटल्यास.
हा सर, नक्कीच. आणि आपल्या शेतकऱ्याला अंदाजासोबत अ, असं शेतीचं नॉलेज देखील देत चला.
चालतंय चालतंय.
जे काही तुम्ही प्रयोग करताय ते रेकॉर्डिंगद्वारे जरी दिले तर शेतकरी नक्कीच.
नाही नाही, गेल्या वर्षी केला सोळा क्विंटलचा आवरेज आलं, सक्सेस करून दाखवला. फक्त गेल्या वर्षी काय केलं आम्ही, व्हिडिओ केले नव्हते, आता यावर्षी मुद्दाम व्हिडिओ करून पण टाकणार आहे.